हॅलो, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर बघा, बरेच दिवस झाले आपले व्लॉग आलेले नाही आहेत चॅनलवर आणि मला दोन तीन ताईंनी तसं मेसेज पण केला आणि कमेंट पण केलं की ताई व्लॉग चॅनलवर का येत नाही आहेत, तुमचे व्लॉग छान असतात वगैरे. तर मला माहिती नाही कितपत माझा प्रयत्न सक्सेस होतो आहे, पण तुमची सगळ्यांची साथ आपल्या चॅनलला मला हवी आहे. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येईन. इतके दिवस झाले चॅनलवर आपले व्हिडिओ आले नाही, त्यालाही तसंच काही स्पेसिफिक कारण होतं, कारण माझी अवस्थाच तशी होती आणि मी बिलकुलही काही रेकॉर्डिंग किंवा शूट वगैरे करू शकत नव्हते. तेवढं तर तुम्ही नक्कीच समजून घ्याल आणि ते कारण काय होतं ते देखील मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न करेन. यानंतरचा व्हिडिओ मी त्यावर बनवण्याचा प्रयत्न करेल आणि यानंतरचे जे व्लॉग असतील ते शक्यतो मी डेली टाकण्याचा प्रयत्न करेल आणि तेही आपले daily vlog पण यामध्ये असू शकतात. तर तुम्हाला ते पाहायला आवडेल का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. याआधी पण तुम्ही आपले daily vlog वगैरे, स्वामींची सेवा किंवा devghar ची सजावट असे अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिलेले आहेत आणि ह्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही दिसणार असेल तर ती आपल्या घरातली स्वामींची नवीन मूर्त, तर ती मूर्त मी कधी घेतली, काय घेतली याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासोबत घेऊन येणार होते, पण तेव्हाच अचानक अशा काही घटना घडल्या की मी ते तुमच्यासोबत शेअरही नाही करू शकले. आणि ती इतकी सुंदर अशी गोड मूर्ती स्वामींची आणि खूप शुभ दिवशी स्वामी आपल्या घरी आले, तर तो व्हिडिओ माझ्याकडे आहे गॅलरीमध्ये सेव्ह, तर तो पण मी शेअर करेलच लवकरच. तर बघा, आज आपली जी पूजेला सुरुवात झालेली आहे ती गुरुपौर्णिमेपासून झाली आहे. साधारण तीन महिने मी देवघराकडे पाहिलंसुद्धा नाही, म्हणजे माझी मनस्थ मनस्थितीच तशी ठीक नव्हती की मी काही पॉझिटिव्ह गोष्टी करेल वगैरे. तसं तर आपलं घर, संसार या गोष्टींसाठी आपल्याला तसं पॉझिटिव्ह राहावंच लागतं, पण मनापासून काहीतरी मी देवाचं करेल किंवा व्हिडिओ बनवेल, ब्लॉग्स बनवेल या कंडिशनमध्येच मी नव्हते, त्यामुळे मी व्हिडिओ ब बनवलेच नाही. तर आज म्हटलं gurupurnima आहे आणि गुरुवारीच gurupurnima आली आणि पौर्णिमेचा कुलदेवतेचा कलश वगैरे सगळीच जी स्थापना होती ती मी व्यवस्थित केली. तशी सकाळी तर ह्यांनी पूजा केलेली होती, देवपूजा.
आणि स्वामींना आसन वगैरे सुद्धा त्यांनी छान केलेलं होतं, देवपूजासुद्धा छान केलेली होती. पण म्हटलं स्वामींचा आज गुरुपौर्णिमेचा अभिषेक वगैरे बऱ्याच गोष्टी राहिलेल्या आहेत, तर पुन्हा एकदा व्यवस्थित माझ्या हाताने पूजा तशीच राहू दिली, परंतु स्वामींची मूर्त खाली घेऊन व्यवस्थित त्यांना आसन करून छान नैवेद्य दाखवून मी पुढची पूजा केली. तर ही जी देवघराची नवीन सजावट आहे त्याचा देखील मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, जो या आधीचा व्हिडिओ दिसेल तुम्हाला आणि तो सुद्धा खूप सुंदर मी केला आहे. तर तो पण तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन नक्की बघा. तर बघा इथे स्वामींना मी चांदीच्या ताम्हणामध्ये अभिषेक करते साध्या आपल्या कोमट पाण्याने आधी, आणि त्याच्यावर पिवळा रंग स्वामींना खूपच आवडतो, पिवळा, केशरी, त्यातल्या त्यात पिवळा रंग जास्त. तर म्हटलं पाणी आणि पुष्प असं दोन्हींनी स्वामींना एकदा अभिषेक करू. त्यानंतर हे मी अष्टगंध आहे यामध्ये, तर अष्टगंधाचा एकदा अभिषेक करता करत आहे की खूप छान वाटतं असं स्वामींना अभिषेक करताना किंवा नामस्मरण करताना स्वामींचं.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
खूप खूप मला अजून खूप गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या, पण साधारण तेवढा वेळ मला सध्या काही मिळत नाही, अजूनही काही रुटीन माझं लागलेलंच नाही आहे. तर म्हटलं जेवढं होईल तेवढी सेवा तुमच्यासोबत केलेली शेअर करेन. आणि बघा हे जे चांदीसारखे दिसणारे छोटे छोटे चौरंग आहेत ते मी पाच किंवा सात काहीतरी ते आणलेले होते आणि हे जे सारखे आहेत ते मी समोर देवघराच्या समोर जो व्हाईट प्लॅटफॉर्म करून घेतलेला आहे तर त्यावर मी तो ते दोन्ही चौरंग शेजारी शेजारी ठेवले आणि यावर आता असं छान स्वामींचं आसन आपण करून घेऊ. आणि बघा इथे स्वामी इतके सुंदर दिसणार आहेत ना पुढे, तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघत राहा. हे छोटंसं स्वामींचं आसन मी इथे ठेवलेलं आहे, त्याच्यासोबत छोटे छोटे दोन लोडही आहेत. आणि बघा हा जो दिवस असतो ना तो आपल्या आयुष्यात गुरुला खूप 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 महत्त्वाचं स्थान असतं. आपल्या आईवडिलांनंतर कोण आपल्याला मार्गदर्शन करतात तर ते आपले गुरुच असतात. गुरूंचं आपल्या गुरुच हे आपल्या जीवनाचे मार्गदर्शक असतात, ते आपली दिशा ठरवतात जीवनाची. आणि आषाढ महिन्यातील पौर्णिमेला म्हणजेच व्यास पौर्णिमेला हा gurupurnima सण जो काही आपण म्हणतो उत्सव, धार्मिक उत्सव जो असतो तो आपण साजरा करत असतो. आणि या दिवशी आपल्याला गुरूंनी जे दिलेलं आहे त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि आदर व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. अर्थातच दररोज आणि क्षणोक्षणी ते आपण केले पाहिजे, पण कसं असतं ना, आपल्याकडून प्रत्येक वेळी चुका होत असतात, तर ह्या दिवशी गुरूंकडे आपण क्षमा मागून पुन्हा नव्याने सुरुवात करू शकतो. कारण आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये जो आत्ताचा क्षण, आनंदाचा दिवस किंवा जो काही आहे तो दिवस बघायला मिळतोय तो केवळ आणि केवळ आपल्या गुरूंच्या आशीर्वादानेच आपल्याला मिळत असतो. आनंदाने कारणी लावायला मिळतो किंवा आपण तो कारणी लावतो, तर केवळ आपल्या गुरूंमुळे, आपल्या देवामुळे असतो. आणि कसं असतं, आपल्या हिंदू धर्म संस्कृतीनुसार पहिले तर गुरु हेच आपले देव आणि देव हेच आपले गुरु असतात, त्यानंतर आपले आई-बाबा. तर कसं असतं ना, आपण आपल्या गुरूंना काय गुरुदक्षिणा देणार, तर ह्या धर्मसंस्कृतीचं पालन करायचं, जी काही सेवा आपल्याकडून होईल किंवा जे काही मानव कार्य आपल्याला करायला मिळेल त्याच्यामध्ये आपला हातभार लागेल, हीच आपल्या गुरूंसाठी म्हणजे चांगले कृत्य करणं हीच एक गुरुदक्षिणा समजायची असते. ते म्हणतात ना, गुरुविना न मिळे ज्ञान, ज्ञानाविन न होई जगी सन्मान, जीवन भवसागर तराया, चला वंदुया गुरुराया. ह्या जीवनाच्या भवसागरामध्ये आपण आपल्या आयुष्यामध्ये खूप असे छान छान स्वप्न बघत असतो की मी ह्या याच्यामध्ये यशस्वी होईल, त्या गोष्टीमध्ये यशस्वी होईल. तर ते यशस्वी होण्यासाठी म्हणजेच स्वप्न बघण्यासाठी आपल्याला एक वास्तवाचे डोळे लागतात. त्या स्वप्नांना जिंकण्यासाठी यशाचे बळ लागते आणि यशस्वी होण्यासाठी कष्टाचे बळ लागते. परंतु हे सगळं करताना आपल्याला त्यातून यशस्वी होण्यासाठी गुरुचे आशीर्वादच लागतात. जिथे गुरूंचे पाठबळच आपल्या पाठीशी नसेल तिथे आपण काहीही करू शकत नाही. त्यासाठी या छान gurupurnima च्या दिवशी गुरूंना वंदन करा, गुरुपद घ्या. किंवा गुरुपद घेणं म्हणजेच फक्त सेवा करणं किंवा गुरु मानणं हे नसतं. तर सेवा करणं हीच गुरूंसाठी खूप मोठी गुरुदक्षिणा असते. आणि बघा, ज्या सेवेतून मी ही बरेच दिवस झाले बाहेर आलेली होती, तर आता मी सुद्धा सेवेला सुरुवात करते आहे, तुम्ही सुद्धा करा. कसं असतं, आयुष्यामध्ये काही गोष्टी घडून जातात, तर त्या विसरता तर येत नाही किंवा मागेही सोडून देता येत नाही. पण आता यापुढे आपल्याला जे कर्तव्य पार पाडायचे आहेत किंवा ज्या जबाबदाऱ्या आपल्याला देवाने आपल्यावर सोपवलेल्या आहेत त्या पार पाडण्यासाठी मी तर आजच्या दिवशी गुरूंना खूप खूप प्रार्थना करते आहे की त्यामध्ये मला यश मिळू द्या. माझ्यावरच्या जबाबदाऱ्या आलेल्या आहेत त्या पार पाडण्यासाठी किंवा त्यातून मी यशस्वी होण्यासाठी तुमचा मला आजच्या दिवशी आशीर्वाद द्या. चला तर मग सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि gurupurnima च्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.